नवरात्रीच्या अष्टमी नवमीसाठी बनवला जाणारा नैवेद्य. आज अष्टमीला केले कन्यापूजन. रात्री चणे भिजू घातले होते, ते छान फुललेले आहेत. आता चणे शिजवण्यासाठी कुकरमध्ये चणे घालून त्यात पाणी घालू. थोडं हळद आणि मीठ घालून कुकरला तीन ते चार शिट्ट्या करून घेऊ. Hello friends, Day with Madhu Nitu Chetu या चॅनलवर आपलं मनापासून स्वागत आहे. त्याकरिता आपण इथे घेतो आहे दोन टमाटर, कोथिंबीर काड्या, आलं, जिरं आणि गोडनिंब पाणी. तुम्ही पाहू शकता आपले चणे एकदम छान शिजलेले आहेत. कढईत तेल घालून त्यात तेजपान आणि हिंग घालून घेऊ आणि मिक्सरवर वाटलेलं वाटण घालून घेऊ. त्याला छान परतवून घेऊया. आता यात धणे पावडर, लाल तिखट, हळद घालून छान परतवून घेऊ. प्रसादाचे चणे असल्यामुळे आपण इथे कांदा व लसूण न वापरता करतो आहे. आपण बघू शकता वाटण छान परतवून झालेलं आहे व तेल सुटायला लागलं आहे. लहानपणी पाण्याच्या डोण्यामध्ये खाल्लेले चणे मला अजूनही आठवतात. शिजवलेल्या चण्याचं थोडंसं पाणी आपण घालून घेऊ. अशा पद्धतीने केलेले चणे तुम्ही नाश्त्यातही खाऊ शकता. असे सुके चणे केले तर ते मुलांच्या डब्यातही देऊ शकता. आता यात गरम मसाला घालून घेऊ. यात चणे घालून छान मिक्स करून घेऊ. थोडे आमचूर पावडर घालून घेऊया व चवीनुसार मीठ. छान मिक्स करून झाले की आपले चणे तयार आहेत. चण्याला रस्सा आपल्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. चमचमीत झटपट होणारे चणे तयार आहेत. चण्यासोबत पुऱ्याही तळून घेऊया. काय मस्त टंब फुगली आहे पुरी. कन्यापूजनला येणाऱ्या कन्याला तर अशा टम्म पुऱ्या खूपच आवडतील. तुम्हाला माहितीच असेल, प्रसादाचे सर्व पदार्थ खूप टेस्टी लागतात, हो ना? सर्व पुऱ्या छान फुललेल्या आहेत.
चला तर मग सर्व करून घेऊया. चमचमीत चणे, त्याला थोडी तर्रीही आलेली आहे आणि शिरा. वा, कोणत्याही सणासुदीला आपण ही अशी नैवेद्याची थाळी बनवतच असतो, पुरी, चणे आणि शिरा. सोबत मसाले भात आणि कढी असेल तर आहा हा, काय म्हणता, मस्त बेत होतो तयार, हो ना? गरमागरम पुऱ्या, चणे, मसाले भात, कढी आणि शिरा. चण्याचा तर घमघमाट सुटलाय. हे पदार्थ नेहमीचेच असले तरीही त्यांचं महत्त्व काही वेगळंच आहे. पुन्हा भेटूया अशाच नवनवीन रेसिपीसोबत. धन्यवाद.